हळू हळू नको. याच्यासाठीच आम्ही लई वाट पाहत जा.
तुम्ही अप्लाय केलं होतं का?
हो का?
याच्यासाठी तर किती वाट पाहत जा दादा आम्ही.
नाही, अप्लाय नाही केला आम्ही. मग
अरे बापरे, हो का?
हे आमच्या युट्यूब युट्यूबचं आहे ना,
हां, हे काय बघा, सही बघा.
एक
याचीच तर वाट पाहत जा किती.
हो का?
तुम्हाला सांगितलं होतं ना मी की पोस्टाने येणार आहे.
हो हो हो, काका येणार आहे
पोस्टाने येणार आहे म्हणून.
हा, तुम्हाला तर धन्यवाद कर काकाले आणून
हो हो हो.
धन्यवाद.
दिले काका.
तुम्ही आमच्या लोक आणून दिलं, धन्यवाद.
तर कसं वाटू राहिलं तुले आता? हा
आता लय खुश आहो मी आज, लय खुश आहो आज मी.
हा बरं बरं. वेदू, तुला कसं वाटू राहिलं? अरे ते मम्मी नाचू राहिली.
मग एवढ्या दिवसाची मेहनत आज सफल झाली ना बाई. हाय युट्यूब फॅमिली, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराय. तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या या नवीन आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर खरंच आज तुम्ही टायटल पाहून समजलं असेल तुम्हाला की ब्लॉग कशामुळे आहे, कशावर आहे म्हणून. तर बघा, मला लय जणांचे मॅसेज होते येत होते की ताई तुमचं गुगल ॲक्सेस आलं पण तुम्ही व्हिडिओ का नाही अपलोड केला. तर असं झालं ते मला काही वेळच नव्हता, दादाला पण वेळ नव्हता, म्हणून आम्ही आता आतापर्यंत काही काढलं नाही. आम्हाला हे एक्सेस लेटरचं येऊन मला असं वाटते पंधरा वीस दिवस झाले, पण
वीस दिवस झाले. कारण असं एक कारण आहे, कारण म्हणजे न काढायचं बी एक कारण आहे की लोक असे म्हणत जात की बुवा तुम्ही विकत घेतलं.
विकत घेतलं.
विकत भेटते का सांगा बरं तुम्ही?
हां, विकत घेतलं आणि तिच्या नवऱ्याने यूट्यूब विकत घेऊन दिलं.
हां, गुगल पिन विकत भेटते का तुम्ही सांगा?
खरंच सांगा,
युट्यूब विकत घेऊन माझ्या लायकी आहे का युट्यूब विकत घेऊन देईन मी?
खरंच सांगा, ही विकत भेटते का तुम्ही सांगा मला कमेंट करून. तर बघा,
हे पहा तुम्ही, हे गुगल पिन विकत आणलं म्हणतात, असे म्हणतात लोक बरं, पण आता नाव नाही घेऊ शकत मी, पण समजून जा तुम्ही कोण म्हटलं काय म्हटलं तर. आणि ज्यानं पाहिलं तो आपण मध्ये ज्यांना आत्ताचा जो ब्लॉग पाहिजे ना तो बी समजून जाईन की हे कोण मले म्हणून राहिले, असं आहे ते.
हां, तर बघा याच्यासाठी एवढी मेहनत करावं लागत ना. तर सेटिंग पण म्हणजे खूप जणांचं म्हणणं होतं की ताई याची एक्सेस यासाठी सेटिंग काय करावं लागत, प्रोसिजर काय आहे.
याची प्रोसिजर काय आहे अशी जर एक्सेसची, म्हणजे घरी कसं काय येते, काय प्रोसिजर आहे.
हां,
तर मित्रांनो तुम्हाला प्रोसिजर म्हणजे एकदम साध्या प्रमाणे सांगतो मी, एकदम आपल्या गावठी भाषेत. हा बा, तुम्हाला मी सांगतो, पहिली गोष्ट तर आपले म्हणजे गुगल ॲक्सेसचा अकाउंट खोला लागत. जे आपण चॅनल मोने मोनिटायझेशन करतो ना, तेच आपल्याला ऑप्शन जसं आपण सेटिंग येते की गुगल ॲक्सेसचं बी बनवा लागत अकाउंट, तर ते सेटिंग येते, ते त्या सेटिंगमध्ये जाऊन आपल्याला आपलं गुगल ॲक्सेसचं अकाउंट करावं लागत तयार.
तर तयार झाल्या की मग सारं म्हणजे प्रोसिजर झाली की आपण चॅनल मोनिटायझेशनला पाठवतो. तर आपलं व्हेरीफाय होऊन जाते दोन या तीन दिवसात, कोणाचा दोन तीन घंट्यातच होऊन जाते. म्हणजे आपल्या चॅनलचं प्रोसिजर चेक करतात यूट्यूबवाले. तर अगर सारं व्यवस्थित दिसलं त्यांना, काही कॉपीराईट नसलं तर काही नसलं तर सारं व्यवस्थित असलं तर अप्रूव्हल देऊन देतात आपल्याला.
हम्म.
तर अप्रूव्हल झाल्यावर मग आपली अर्निंग सुरू होते. अर्निंग सुरू झाल्यावर मग दहा डॉलर आपल्या वाय टी स्टुडिओमध्ये जमा होतात. तर आता तुमचं दहा डॉलर कधी होतात तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही किती लवकर करू शकता, किती तुम्ही मेहनत करू शकता. याच्यावर खूप मेहनत करावं लागत तरच दहा डॉलर येतात. की असं नाही की बाबा आपण व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ टाकले की टाकू. त्यासाठी ब्लॉग बी बनवणं जरुरी आहे. तर जितके जितके तुम्ही ब्लॉग बनवसाल तितक्या लवकर तुम्हाला हे घरी येणार. तर हे जे आपण गुगल ॲक्सेसचा अकाउंट बनवतो ना, तर ॲड्रेस हे जे आधी ॲड्रेस आहे, ॲड्रेस प्रॉपर टाका तुम्ही, काऊन की तुम्हाला जर पोस्टमन येईन की तुमचं घरपोच घेऊन आलं पाहिजे.
नंबर
आता आमचा एकदम पोस्टमन एकदम लय खूप जुना आहे, डायरेक्ट आमचं नाव घेतलं की तो ॲड्रेस <laughs> तो आणून टाकता.
ॲड्रेसचं काम नाही नाही ना, त्याले नाही माहित ना, फक्त ना.
नाही ॲड्रेसचं काम राहील ना तरच येईल ना ते. हां, डायरेक्ट नाव सांगितलं की तो घरी येऊन जाते बस.
हां, पोस्ट नाव सांगलं की घरी येऊन, कारण की ओळख आहे एवढी.
हां,
आणि कसं आहे माहीत आहे काय, हे एक्सेस यासाठी तुम्हाला दहा डॉलर जमा करावंच लागत, पण काय म्हणतात व?
दहा डॉलर जमा झाले वाय टी स्टुडिओमध्ये जमा होतात.
हां हां.
आणि वाय टी स्टुडिओमधून एका महिन्यानं ते सात ते दहा तारीखच्या मधात गुगल ॲक्सेसमध्ये जातात. तर गुगल ॲक्सेसमध्ये आमचे गेल्यावर दहा डॉलर आमचे गुगल ॲक्सेसमध्ये गेल्यावर आठच दिवसात आम्हाला हे आलं. आम्ही म्हणजे एकदम अचंबित बसेल होतो मोबाईल घेऊन की डायरेक्ट पोस्टमन आला. हे तर ना तर उड्याच मारत जाय बुवा हे.
आणि असं नाही माही दहा डॉलर कंप्लीट नव्हते झाले, दहा डॉलरले बिन काही कमी होते असं नाही की दहा डॉलर झाल्यावरच येते म्हणून एक्सेस. कोणाकोणाचं आठ डॉलरवर बिन येते, नऊ डॉलरवर बिन. फक्त आपले व्हिडिओ व्हायरल पाहिजे जास्त, मग ते कसं यूट्यूबला समजते की बा नाही यायचं होऊ शकते म्हणून म्हणून ते लवकर पाठवतात.
हा पी एन एस सी. तर मित्रांनो खूप मेहनत करा, लय स्ट्रगल करा लागत. लोकाले असं वाटते आम्ही म्हणजे विकत घेतो रे बुवा, आम्ही एवढे आहो का, आम्ही कायसाठी मेहनत करू राहिलो की दोन पैसे आम्हाला कमावले झाले पाहिजे.
हम्म. हम्म.
लोक म्हणतात यूट्यूबला विकत घेतलं, अरे झालं विकत विकत घेतलं.
विकत घेतलं युट्यूब कोणी नाही विकत आणलं सांगा या लोक.
ह आता यूट्यूबवाल्याचा आणि गुगल ॲक्सेसचा काय संबंध? गुगल ॲक्सेसचं खातं वेगळं आणि यूट्यूब वेगळं.
बँकेतून आपल्याला ते गुगल ॲक्सेसचा लय जणाला माहिती की आपल्या बँकेची प्रोसिजर सांगा,
हां हां आता दादा बँकेची प्रोसिजर राहिली आमची. बँकेची प्रोसिजर अशी आहे की आपलं बँकेतून आपल्याला हे आणावं लागेल, आपलं सिप कोड आणावं लागेल. सिप कोड आणा लागत तर मग गुगल ॲक्सेस गुगल ॲक्सेसमध्ये जाऊन ते बँकेची प्रोसिजर टाका लागत.
ते लय जरुरी आहे.
सध्या आम्हाला ते बँकेचं ऑप्शन नाही आलेलं आहे. आमच्या ते शंभर डॉलरच्या आसपास जवळपास होईन तर ते ऑप्शन आम्ही आता चेक बी नाही केलं की आलं का नाही आलं, काऊन की सध्या आमचे शंभर डॉलर झाले नाही, एवढी आम्ही काही गडबड करत नाही. फक्त आम्ही एवढं ध्यान देत आहोत की बाबा मेहनत करा, मग पाहू आपण झाले की प्रोसिजर. आपण नॉर्मल प्रोसिजर आहे, होऊन जाते. आणि बँकेत जा जा और आपलं काय म्हणतात सिप कोड आणजा.
सिप कोड
सिप कोड असणं जरुरी आहे.
सिप कोड असणं जरुरी आहे. आणि सिप कोड आणल्यावर मग आपले पुरे बँकेची माहिती भरा. I F C code number येते, कोणचे कोणची बँक आहे तुमची, तर त्या बँकेचं नाव घेऊ, हे प्रॉपर तर म्हणजे व्यवस्थित, म्हणजे चुकी झाली नाही पाहिजे त्या हिशोबानं. नशीन समजत तर कोणी हुशार माणूस किंवा कोणी ते अनुभववाला माणूस असेल तर त्याच्याजवळ जाऊन तुम्ही हे प्रोसिजर कंप्लीट करा. आणि कृपया करून आपल्या ईमेल I डीचा पासवर्ड कोणाला सांगू नका, काऊन की चॅनल हॅक होऊ शकते.
लय खरंच ना, सगळ्यांना खरंच खूप सपोर्ट केला आम्हाला, त्याच्या धन्यवाद सगळ्याचा धन्यवाद.
हां, ते
असा सपोर्ट करत राहा, आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगत राहा. आता आम्ही तर प्रोसिजर सांगली, कारण की खूप जणांचे लाईव्हमध्ये पण मेसेज येत होते.
आपल्या जाणाऱ्या लोकांवर बी सांगून दे दोन शब्द, त्यांचे बी ते बी विचारे पाहतात आपल्या काळजीने युट्यूब.
हां,
हां, त्यांनी बी दोन शब्द बोलायला लागेल.
मला असं वाटते की कोणाला नाही पटत ना तर व्हिडिओ माय पावा नाही, आणि लगे मानवऱ्याला पटते, तुम्हाला पटो का नाही पटो, मला काय तुमच्या घरी खायला या नाही लागत. मानवऱ्याला पटते ना बस झालं, मले पटते मानवऱ्याला पाहिजे, मा घरादाराला पटते.
अहो, जाणारे लोकच पाहिजे, तेच लोक पाहतात.
हा
जाणारे लोकच पाहिजेत आपल्याला, आपले सबस्क्रायबर.
मग मी कुठे चुकतो काय करतो तुम्ही मला येऊन म्हणा ना की
आपल्या सबस्क्रायबरला विचार खरं खरं का सबस्क्राईब सांगा तुम्ही कसं आहे, जाणारे लोक पाहिजेत की नाही काही ना काही.
जळणारे लोक पाहिल्याशिवाय चॅनल पुढे नाही जात आहे की नाही. पण आणि मतलब माहीत आहे आम्ही काय, आम्ही जेव्हा चॅनल म्हणजे आम्ही युट्यूब चॅनल ओपन बी नव्हतं केलं तर आम्ही व्हिडिओ पाहत होतो ना, तर काही लोक असे सांगत होते की बुवा आमच्यावर लोक जळू राहिले आणि असे तसे व्हिडिओ टाकत आहेत.
हां, पुढे नाही जा.
मी काय यायला म्हणत नाही, ते फालतू लोक काय बिन व्हायरल व्हायसाठी टाकतो, व्हायरल.
मग कपडे कपडे सांगा आता तुम्ही हिचे व्हिडिओ पाहिले असेल, कोणते कपडे घालते? हा, नवीन साड्या घालणं गुन्हा आहे का बाबा? ते जमान्यात जाऊ का मटकेन झाडू घालून हिंडाव का आता? हा, बाबासाहेबांनी दिली आपल्याला, मी म्हणतो बाबासाहेबांना आपल्याला आझादी दिली, या म्हणजे या मुक्त म्हणजे जंजिरे आपल्या पायातून तोडले, पण काही लोकांच्या दिमागातून हे जंजिरे तुटले ना, अजून बी ततीच आहेत ते. हा, नवीन नवीन साड्या घालते.
तर
अरे मी हैसियत आहे, मी देईन मा बायकोले, तुम्हाला काय घेणं देणं आहे? तुम्ही तुमच्या नवऱ्याले मागा, लग्न नशीन झालं तर माय बापाले मागा घाला. हा, आहे की नाही?
तर चला बाय युट्यूब फॅमिली, व्हिडिओ पूर्ण पहा, कमेंट करून सांगा की आपला व्हिडिओ कसा वाटला म्हणून.
काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा की बा कोणाचं चॅनल काही असेल तर माझ्या हिशोबानं मला जेवढी माहिती आहे मी सांगेल.
तर
माझा एक नंबर बी आहे, मी तुम्हाला तो नंबर देईन. का अगर कोणाला प्रॉब्लेम आली असेल तर, सेटिंगची गिटिंगची काही आली असेल प्रॉब्लेम तर मी तुम्हाला सांगणार. आणि
जेवढं आम्हाला समजते आम्ही तुम्हाला सांगूच तेवढं, नाहीतर मग ते आपले कसं आहे माहिती आहे, देवानंद भाऊ तर आहेतच, त्याला सगळी सेटिंग समजते, आपण त्याच्याजवळ पण जाऊ शकतो, त्याचं पण चॅनल आहे.
हां, कसं आहे, देवानंद दादाचं बी चॅनल आहे एक.
हां, आणि त्यानं देवानंद दादांना पण आम्हाला लय सपोर्ट केला आमच्या चॅनलसाठी, कारण की आमच्या चॅनलमध्ये थोडं गडबड झाली होती, तर मग आम्ही बी दादाजवळ गेलो होतो.
हा,
दादानं खूप म्हणजे आमचं चॅनल चेक केलं, आम्हाला समजून सांगलं, खूप व्यवस्थितपणे सम समजून सांगलं दादानं. दादाचा पण धन्यवाद. असंच सगळ्याला सपोर्ट करत राहा दादा.
टेन्शन घेऊ नका, मेहनत करा, व्हिडिओ टाकत जा, ब्लॉग टाकत जा, सक्सेस होणार आहे.
हां हां.
सक्सेस मेहनत करसान तर सक्शन सक्शन झक मारून मागं येणार आहे, असं आहे ते.
अरे मेहनतचं फळ भेटणारच आहे ना. हां, तुम्ही मेहनतच नाही करसा ना, म्हणसान आमचं हे झालंच नाही ना, असंच नाही तसंच नाही. अरे बापा, डोके डोसकं दुखते माय व्हिडिओ काढू काढू, तुम्हाला काय सांगू. म्हणून मी इथपर्यंत आली आणि आता
लाईव्हले येत जा, आहे की नाही?
हां
लाईव्हमध्ये बी दोन गोष्ट आपण चांगल्याच राहतात आपल्या लाईव्हमध्ये बरं.
हां.
उकाने चालू राहतात, कोणते कोणते हे चालू राहतात.
<laughs> हत्ती घोडे म्हणजे काम चालू राहते आपल्या लाईव्ह मध्ये बरं.
हो, हत्ती किती आले ते मोजा, हा माकडं किती आले ते मोजा, लाईव्हमध्ये चालूच राह, म्हणजे काही ना काही म्हणजे मनोरंजन चालू राहते लाईव्हमध्ये.
हां, तर चला बाय युट्यूब फॅमिली.